नमस्कार. महाराष्ट्रातील प्रमुख बातम्या झटपट. त्या अगोदर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, कमेंट करून नक्की सांगा. मुंबईत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची अधिकृत घोषणा. कोण किती जागा लढवणार? राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकींची घोषणा झाल्यानंतर राजकारणात घडामोडींना वेग आला आहे. महापालिकांच्या निवडणुकीसाठी पंधरा जानेवारीला मतदान तर सोळा जानेवारीला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने राजकारणात मोठ्या घडामोडी सुरू आहेत. मुंबईत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी युतीची घोषणा केलेली आहे. त्यानंतर आता मुंबईत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये युती झाली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते धैर्यवर्धन पुंडकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत मुंबईत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची अधिकृत घोषणा केली आहे. मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांपैकी वंचित बहुजन आघाडी बासष्ट जागा लढवणार असल्याचंही या संयुक्त पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आलं आहे. अखेर काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीची घोषणा. काँग्रेसच्या हाताला वंचितची साथ. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीने मुंबई महापालिकेसाठी संयुक्त पत्रकार परिषद घेत आघाडीची घोषणा केली. याच पत्रकार परिषदेत वंचितने आपल्याला मिळालेल्या जागांचा आकडाही जाहीर केलाय. खरं तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये काँग्रेसच्या पाठिंब्यावर भारिप बहुजन महासंघ पक्षातून प्रकाश आंबेडकर खासदार झाले होते. मात्र पुढे ही युती तुटली आणि काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर वेगवेगळे झाले. त्यानंतर अनेकदा काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकरांच्या आघाडीची चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीत तर दोन्ही पक्षांनी जागा वाटपाची चर्चाही केली होती. मात्र जागा वाटपांवरून ही चर्चा फिसकटली आणि वंचितने स्वबळाचा नारा दिला होता. आता नगरपालिका निवडणुकीतील आघाडीनंतर महापालिकांसाठीही दोन्ही पक्ष एकत्र आले आहेत. राजकीय गणिते आणि मतांचे समीकरण. मुंबईत काँग्रेसची अठरा वीस टक्क्यांची वोट बँक आहे. वंचित बहुजन आघाडीचीही तीन टक्के मते निर्णायक ठरतात. धारावी, कुर्ला, चेंबूर, मानखुर्द, घाटकोपर, मुलुंडसह उपनगरातही वंचितचा मोठा प्रभाव आहे. काँग्रेस आणि वंचित एकत्र आल्यामुळे ठाकरेंना वीस जागांवर फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वंचितला सहा दोन जागा मिळाल्या असल्या तरी दोन तीन जागांवर अजूनही तिढा कायम आहे. त्यामुळे दोन्ही पक्षातला तिढा पूर्ण सुटणार की पुन्हा लोकसभेप्रमाणेच जागा वाटपावरून आघाडी तुटणार, याकडे राज्याचं लक्ष लागले. मात्र काँग्रेस आणि वंचितची आघाडीकडे धर्मनिरपेक्ष मतं वळाल्यास ठाकरे सेनेसोबतच भाजपलाही फटका बसण्याची शक्यता अधिक आहे. नवीन अध्यायाला सुरुवात आम्ही करत आहोत, हर्षवर्धन सपकाळ. मुंबईत वंचितसोबत आघाडी होताच हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की देशातील पुरोगामी विचारांना आणि संविधानिक मूल्यांना रुजवण्यासाठी संविधानवादी आणि मनुवादी जी लढाई आहे, यामध्ये नेमकेपणानं संविधानवाद्यांना एकत्रित करून आम्ही पुढे जात आहोत. संविधानिक मूल्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही तडजोड करणार नाही, ही ठाम भूमिका ही काँग्रेसची आणि अर्थातच वंचित बहुजन आघाडीची आहे. मुंबई मनपासाठी काँग्रेस आणि वंचित आघाडी झाली असून वंचित सहा दोन जागा लढवणार आहे. ही आजची जी आघाडी आहे ही सत्तेसाठी नाही, तर ही विचारांची आहे. त्यामुळे आमची ही नैसर्गिक आघाडी होत आहे. सपकाळ यांनी पुढे सांगितले की वंचित बहुजन आघाडीच्या सर्व नेतृत्वाला मी धन्यवाद देतो. आज ही काळाची गरज होती. आज युगधर्म आहे की संविधानवाद्यांनी एकत्रित आलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि वंचित हे सोबत निवडणुकीला एक दिलानं, एका विचारानं सामोरे जात आहोत.
राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा, वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी दावा केला की मुंबईत महापौर आमच्याच आघाडीचा होईल. त्यांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरून सरकारवर गंभीर टीका केली. खोपोली येथील नगरसेविकेच्या नवऱ्याची भर रस्त्यात हत्या करण्यात आली. रत्नागिरीत शिंदे सेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश यांची भर रस्त्यात हत्या झाली. सत्ताधारी आमदार आणि मंत्री, अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षाचं नाव घेऊनही कारवाई होत नाही. पोलिसांचा वापर हा फक्त सत्ता टिकवण्यासाठी केला जातोय, असा त्यांनी आरोप केला. वडेट्टीवार म्हणाले की महायुतीमधील पक्ष एकमेकांविरुद्ध हत्या, मारामाऱ्या करत आहेत. तुम्ही मुडदे पाडा, हत्या करा, कारवाईच होणार नाही, ही भूमिका सरकारने घेतली आहे. अदानी पवार भेट आणि बारामतीतील राजकीय चर्चा. गौतम अदानी बारामतीत दाखल झाल्याने राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू आहे. बारामतीत गौतम अदानी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर स्वतः रोहित पवार बसले होते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सेंटर ऑफ एक्सलन्सच्या उद्घाटनासाठी शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्यासह पवार कुटुंबातील सर्व सदस्य एकाच व्यासपीठावर दिसले. या भेटीमुळे उद्योग, शिक्षण आणि राजकारण या तीनही पातळ्यांवर तर्कवितर्क केले जात आहेत. विरोधी पक्षांनी यावर टीका केली आहे, तर पवार गटाने ही भेट केवळ विकासाशी संबंधित असल्याचे स्पष्ट केले आहे. आरोग्याशी खेळ, बनावट दूध. अंधेरी पश्चिमेतील कपासवाडी परिसरात डिटर्जंट पावडर, युरिया आणि रिफाईंड तेल वापरून बनावट दूध तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. दुधात भेसळ करणाऱ्यांकडे नामांकित कंपन्यांच्या रिकाम्या पिशव्या सापडल्या आहेत. पोलिसांनी यावर कारवाई केली आहे. चीनचा बेदाणा. सांगलीमध्ये चीनमधून आलेला स्वस्त बेदाणा दीडशे दोनशे रुपयांना आयात करून तो भारतीय बेदाणा म्हणून तीनशे पन्नास ते चारशे रुपयांना विकण्याचा डाव उधळून टाकण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे यांनी अशा व्यापाऱ्यांना बदडून काढण्याचा इशारा दिला आहे. आज रविवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बहुतांशी कृषी बाजार समित्यांमध्ये शेतमालाच्या दरात चढउतार पाहायला मिळत आहेत. काही पिकांचे भाव स्थिर असले तरी प्रमुख पिकांमध्ये घसरण झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. आज कांद्याच्या बाजारभावात मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याचा दर सहाशे ते सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिला आहे. आवक वाढल्यामुळे कांद्याचे भाव दबावात आले असल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. मक्याच्या दरातही आज घट दिसून आली आहे. मक्याची आवक चांगली असली तरी दर चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतच मर्यादित राहिले आहेत. त्यामुळे मक्याची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्याचं चित्र आहे. सोयाबीनच्या बाबतीतही आज फारशी सुधारणा दिसली नाही. सोयाबीनचे दर तीन सात शून्य शून्य ते चार पाच शून्य शून्य रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिले आहेत. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत सोयाबीनचे भाव स्थिर ते किंचित घसरलेले आहेत. मात्र काही पिकांमध्ये दिलासादायक चित्र पाहायला मिळाले आहे. डाळिंबाची आवक कमी असल्यामुळे डाळिंबाचे दर वाढले असून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. तसेच गुळाच्या बाजारातही आज चांगली मागणी दिसून आली आहे. गुळाचे दर स्थिर असून काही ठिकाणी वाढ नोंदवण्यात आली आहे. शेती तज्ज्ञांच्या मते सध्या बाजारात आवक वाढल्यामुळे अनेक पिकांचे भाव दबावात आहेत, पण पुढील काही आठवड्यांमध्ये आवक कमी झाल्यास दरात सुधारणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांनी घाईने माल विक्री न करता बाजारभावाची माहिती घेऊनच निर्णय घ्यावा, असा सल्ला कृषी विभागाकडून देण्यात येत आहे. एकूणच आजचा शेती बाजार संमिश्र स्वरूपाचा असून काही पिकांमध्ये तोटा तर काही पिकांमध्ये दिलासा पाहायला मिळत आहे.
आज सोन्याच्या बाजारातून सर्वसामान्य नागरिक आणि गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आज रविवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभरात सोन्याच्या दरात स्थिरतेसह हलकी वाढ पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील अस्थिरता, डॉलरमधील चढउतार आणि सुरक्षित गुंतवणुकीकडे वाढलेला कल यामुळे सोन्याचे दर उच्च पातळीवर टिकून आहेत. आजचा सोन्याचा दर पाहता चोवीस कॅरेट सोन्याचा भाव प्रति दहा ग्रॅम एक लाख बावन्न हजार सहाशे नव्वद रुपयांवर पोहोचला आहे, तर प्रति ग्रॅम चोवीस कॅरेट सोनं जवळपास पंधरा हजार दोनशे एकोणसत्तर रुपयांच्या आसपास विकलं जात आहे. बावीस कॅरेट सोन्याचा भाव आज प्रति दहा ग्रॅम एक लाख चाळीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये इतका नोंदवण्यात आला आहे, तर बावीस कॅरेट सोनं प्रति ग्रॅम चौदा हजार सात रुपयांच्या आसपास आहे. दागिन्यांमध्ये जास्त वापरले जाणारे अठरा कॅरेट सोन्याचा भाव आज प्रति दहा ग्रॅम एक लाख पंधरा हजार त्र्याण्णव रुपये आहे, तर प्रति ग्रॅम अठरा कॅरेट सोनं अंदाजे अकरा हजार पाचशे नऊ रुपयांचं आहे. याशिवाय चौदा कॅरेट सोन्याचा भाव आज प्रति दहा ग्रॅम एकोणनव्वद हजार पाचशे बारा रुपये आहे, तर चौदा कॅरेट सोनं प्रति ग्रॅम आठ हजार नऊशे एक्कावन्न रुपयांना मिळत आहे. तज्ज्ञांच्या मते सध्या सोन्याचे दर उच्च स्तरावर असले तरी लग्नसराई आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर मागणी वाढण्याची शक्यता असल्याने येत्या काही दिवसात सोन्याच्या दरात मोठी घसरण होण्याची शक्यता कमी असल्याचं बाजार अभ्यासक सांगत आहेत.